ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, म्हणून देशभरात पंधरा ऑगस्ट हा सण धूमधडाक्यात साजरा करण्यात येतो. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अंबरनाथ, भटके विमुक्त हक्क परिषद महाराष्ट्र राज्य, श्रमिक महिला मंडळ उल्हासनगर व भटके विमुक्त सामाजिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने अंबरनाथ पश्चिम सर्कस मैदान येथे ध्वजारोहण व शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम सकाळी साडेनऊ वाजता अंबरनाथ पश्चिमेकडील छत्रपती शिवाजी महाराज भाजी मार्केटच्या पाठीमागे सर्कस मैदान येथील जनसंपर्क कार्यालय येथे पार पडला. यावेळी कार्यक्रमास आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रगीत सादर करण्यात आले. तसेच पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रयत्नातून सर्कस मैदान येथील गोरगरीब गरजू शालेय विद्यार्थ्यांना वह्याचे वाटप करण्यात आले. तसेच सदर कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांनी व भीमराव इंगोले यांच्या वतीने अंबरनाथ शहरातील हिंदू मुस्लिम बांधवांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी मंत्रालय सचिव मनोहर बनपट्टे, अंबरनाथ माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, भटके विमुक्त हक्क परिषद महाराष्ट्र राज्य अध्यक्ष धनंजय ओंबासे, सचिव सखाराम धुमाळ, प्रदेश युवा अध्यक्ष प्रतीक गोसावी, ठाणे जिल्हा अध्यक्ष भीमराव इंगोले, महिला संघटक मनीषाताई झेंडे, महिला बाल कल्याण समिती अध्यक्षा राणीताई, महिला बाल कल्याण समिती ठाणे जिल्हाध्यक्ष मस्केताई, भटके विमुक्त सामाजिक संघटना प्रदेश अध्यक्ष सुंदर नंदलाल डांगे, अंबरनाथ शहराध्यक्ष बाबू डुकरे, सचिव अशोक इंगोले, सहसचिव अशोक भोसले, खजिनदार राजू राठोड, शहर संघटक परशुराम कुराडे, शहर सल्लागार सुरेश जाधव यांच्यासह आदी पदाधिकारी, मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आमदार आमदार बालाजी किणीकर यांच्यामार्फत आमच्या या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मुलामुलींना एकशे अठरा मुलामुलींना वह्या पुस्तकांचा वाटप करण्यात आलेलं आहे. या स्वातंत्र्य दिनानिमित्त नाथपंथी डवरी गोसावी भटके सेवा संस्था, भटके विमुक्त हक्क परिषद, श्रमिका महिला मंडळ यांच्यामार्फत या पंधरा ऑगस्ट आम्ही प्रत्येक वर्षी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम करत असतो. आज आम्हाला अशी खंत वाटते की भटक्या विमुक्त जमातीला आम्ही गेली पंचवीस वर्षापासून रहिवासी असून आम्हाला हक्काचे घर मिळावे म्हणून आमचा ही लढा चालू आहे. तर एकतीस ऑगस्ट रोजी आम्ही या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या वतीने माननीय तहसीलदार कार्यालय, अंबरनाथ नगर परिषद यांना आम्ही एक निवेदन देऊन आमच्या भटक्या विमुक्त जमातीला हक्काचं घर मिळावं, मुला मुलांच्या शिक्षणाला शिक्षण मिळावं याकरता आम्ही विनंती.
नमस्कार, सगळ्यांना नमस्कार. आज या ठिकाणी नाथपंथी डावरी गोसावी अ, भटके मुक्त संस्था, भटके ह- हक्क परिषद आणि श्रमिका महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी स्वातंत्र्य दिन कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे. तरी सर्व भारतीयांना आज या दिवशी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने अ, आपले सगळ्यांचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब यांनी मुलांना आज वह्या वाटप करण्यात आले आहे, तर त्यांचेही धन्यवाद आणि सर्वांना शुभेच्छा.